महाराजांच्या जन्माच्या आधी कसा काळ होता?
त्या काळात आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांच्या घाटावर ज्या घाटावरच्या दगडी आहेत पाण्याजवळच्या, त्या पिवळ्या धमक दिसायच्या की आपल्या असणाऱ्या गृहिणी तिथं धुणं धुवायला गेल्यानंतर त्यांच्या हातातली सोन्याची जी कंकणं असायची, बांगड्या असायच्या, त्या घासून घासून ते घाट सुद्धा पिवळे झाले होते.
हा.
एवढं संपन्न महाराष्ट्र होता. आणि जिजाऊ मासाहेब घो पळत सुटल्या बाहेर, घोड्यावर मान ठोकली. लखोजीराव जाधवरावांच्या वाड्यासमोर घोडं उभं केलं, घोड्यावरच होत्या आणि आवाज दिला, लखोजीराव जाधव बाहेर ये. मुलीचा आवाज ऐकला, बाहेर आल्या. इथं तुमची जिजा आली नाही, शहाजीराजेंची भोसलेंची पत्नी तुमच्या समोर उभी आहे. माझ्या नवऱ्यावरती समशेर चालवताना एकदाही विचार केला नाही की पुढचा परिणाम काय होईल. आणि कदाचित जर दगा फटका झाला असता तर तिथं मी बाप म्हणून गै केली नसती. मोठ्याने आऊसाहेब म्हणून ओरडले.
हम्म.
उठल्या पळत सुटल्या, शिवबा का ओरडतोस, इकडे या म्हणले. बोलवलं. आऊसाहेब त्या दगडांच्या ढिगाऱ्याखाली कुठला तरी शेंद्री देव पहा दडलेला दिसतोय.
बर.
मग जिजाऊ मासाहेबांच्या लक्षात आलं, हा शेंद्री देव म्हणजे पुण्याचं ग्रामदैवत कसबा गणपती. पहिला कसबा गणपतीचं मंदिर बांधलं आणि नंतर लाल महाल बांधला, जोगेश्वरी मातेचं मंदिर बांधलं.
हा.